Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, इथे बघा नेकलेसचे जे रोप आहेत ते तुटलेले आहेत. तर माझ्याकडे 4 ते 5 असे नेकलेस आहेत जे की माझ्या फ्रेंडचे आहेत, तिने मला रिपेअर करण्यासाठी दिलेले होते. तर याचे रोप जे आहेत ना ते 20 ते 30 रुपयामध्ये भेटतात मार्केटमध्ये. तर आपण खरेदी न करता त्यालाच व्यवस्थित आपण कसं काय म्हणजे वापरू शकतो ते बघूया. तर बघा, इथे माझ्याकडे जरी थ्रेड आहे. जर तुमच्याकडे जरी थ्रेड नसेल तर तुम्ही साधा जो कॉटनचा थ्रेड असतो जे की आपण शिलाईसाठी वगैरे वापरतो तो गोल्डनवाला वापरला तरी चालेल. तर इथे काय ह्या जे रोप आहेत ना त्याचे हे पदर सुटलेले आहेत. तर इथे मी आधी फेविबॉन्डने व्यवस्थित असं त्याला एकत्र करून घेत आहे. तर त्याच्यानंतर ते जे नेकलेसची जी मेन रिंग असते त्याच्यामधून ते ओवून घेतलेलं आहे. आणि आता इथे काय करायचं आहे, जरी थ्रेड जे होता माझ्याकडे त्याला असं व्यवस्थित 2 पदर घेतलेले आहेत आणि खाली अशी गाठ बांधून घेतलेली आहे. तर त्याच्या मदतीने हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला शिवायचं आहे. तुम्ही अगदीच म्हणजे हा थ्रेड नसेल तर अगदी कॉटनचा थ्रेड वापरू शकता किंवा जो एम्ब्रॉयडरी थ्रेड असतो तो सुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही. तर इथे माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून वापरलेला आहे. तर खूप कमी खर्चामध्ये आपण छान हे असं नेकलेस घरच्या घरी परत एकदा वापरण्यासाठी योग्य असं बनवू शकतो. तर असं हे नॉट मारत जायचे आहेत म्हणजे व्यवस्थित आपल्याला ते फिनिशिंगमध्ये येईल. तर बघू शकताय काळजीपूर्वक, म्हणजे जरी थ्रेड जर वापरणार असेल तर थोडंसं काळजीपूर्वक करावं लागतं, कारण ते थोडंसं हे हार्ड असतं, त्याच्यामुळं व्यवस्थित गाठी बसत नाहीत. तर गाठी बसवताना व्यवस्थित असं आपल्याला थोडंसं काळजीपूर्वक करावं लागतं. तर बघू शकताय सेम व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायचं म्हणजे आपले नेकलेस वापरण्यासाठी परत एकदा तयार होतील. बघू शकता इथे संपूर्ण म्हणजे जेवढं पाहिजे होतं तेवढं मी ते जे रोप आहे त्याला सिक्युअर करून घेतलेलं आहे. तर एक्स्ट्रा जो थ्रेड आहे तो आपल्याला सुईच्या मदतीने खाली असं ओवून घ्यायचा आहे, म्हणजे ते जे दोरा आहे ते परत निघणार नाही. तर अगदी तसंच केलेलं आहे. परत दोरा थोडासा कमी पडत होता म्हणून मी परत एकदा घेतलेला आहे. थोडंसं घेताना जास्त घ्यायचं, कारण आपल्याला अंदाज नाही येत की वरती आपण म्हणजे जरी समजत असलं तरी ते गाठी एकदम अशा चिटकून बसलेल्या असतात, त्याच्यामुळं आपल्याला दोरा जास्त लागू शकतो. तर घेताना जास्त घ्यायचं. इथे मला थोडंसं कमी पडला त्याच्यामुळं मला परत एकदा घ्यावा लागलेला होता. तर संपूर्ण हे झाल्यानंतर आपल्याला ती जी सुई आहे ती वरून अशी मध्ये घालायची आहे, म्हणजे जे दोरा आहे ते निघणार नाही आणि आपल्या मानेला वगैरे टोचणार पण नाही, असं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आणि एकदम ते सिक्युअर होऊन जातं. आणि बघू शकता हे जे बीड्स आहेत ना, शुगर बीड्स असल्यासारखेच आहेत, तर ते त्या साईडला होते, एका बाजूला होते. तर अगदी मला त्या तसंच करून घ्यायचं होतं, म्हणून मग मी ते करून घेतलेलं आहे. तर एक एक नेकलेसला असतं, काही नेकलेसला नसतं. जर असेल तर करून घ्यायचं, नसेल तर मग जर हे मणी वगैरे हरवलेले असतील तर ते दुसऱ्या साईडचे पण आपण काढून घेऊ शकतो, काहीच हरकत नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे आपल्याला मणीसुद्धा बसवून घ्यायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे. तर फ्रेंड्स, मी या चॅनलवरती असेच वेगवेगळे ज्या गोष्टी आहेत त्या शेअर करत असते. शिलाईचे सुद्धा व्हिडिओ मी आता अपलोड करणार आहे. क्राफ्टचे व्हिडिओ येतच राहतात वरचेवर. वेगवेगळ्या ज्या आयडियाज आहेत, जसे की गोंड्याचे वगैरे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा मी या चॅनलवरती अपलोड करते. तर इथे सुद्धा हा नेकलेस दुसरा आहे बघा, तर याला पण मी असंच करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पण तुमच्याकडे असे पडलेले नेकलेस असतील तर याला छान घरबसल्या कमी किमतीमध्ये रिपेअर करून परत एकदा वापरू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ, तुम्हाला उपयोगाचा आहे का, तर कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती खूप वेगवेगळे इंटरेस्टिंग व्हिडिओ अपलोड होत असतात, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच सुंदर नवनवीन व्हिडिओसोबत. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you. Bye bye.